yawal येथील तहसील कार्यालयात पकडण्यात आलेले अवैध गौण खनिज वाहतुकीचे विविध वाहनांचा लिलाव आता लवकरच होणार आहे. ज्या मालकांनी दंड वेळेत भरला नाही अशा एकूण बारा वाहनांचा लिलाव निश्चित करण्यात आला असून शुक्रवार दिनांक बारा जानेवारी रोजी तहसीलदार यांच्या वतीने आर टी ओ जळगाव यांना बारा वाहनांचे मूल्यांकन करण्यासंदर्भात पत्र देण्यात आले आहे. yawal येथील तहसील कार्यालयात महसूलच्या पथकाने तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध ट्रॅक्टर, डंपर आदी वाहनं पकडली आहेत. या पकडण्यात आलेल्या वाहनांच्या मालकांनी ज्यांनी दंड वेळेत भरला नाही अशा बारा वाहनांच्या लिलावाची तयारी आता प्रशासनाकडून केली जात आहे. बारा वाहनांची सूची तयार करून त्यांचे मूल्यांकन करण्याकरिता आर टी ओ जळगाव यांना शुक्रवार दिनांक बारा जानेवारी रोजी पत्र देण्यात आले आहे. लिलाव प्रक्रियेकरिता तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, नायब तहसीलदार रशीद तळवी, गौण खनिज विभागाच्या लिपिक भाग्यश्री इंगळे यांच्या वतीने कार्यवाही केली जात आहे. लवकरच बारा वाहनांचा आता लिलाव होणार आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेट वस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.